नमस्कार, माझं नाव भगवान एकनाथ गवळी आहे. मी राहणार अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा washim येथील रहिवासी आहे. मी दरवर्षी महाबीजचे बियाणे माझ्या शेतामध्ये लागवड करत असतो. त्यामध्ये सोयाबीन एमएयुएस एकशे अठ्ठावन्न या व्हरायटीची लागवड मी यावर्षी केली होती. मला खूप चांगल्या प्रकारे उतार आलेला आहे. अं, त्याचे या व्हरायटीची परिपक्वता तिथी साधारणतः त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन या हवामानामध्ये आमच्या शेतामध्ये आलेलं आहे. तसेच याचं हेक्टरी उत्पादन जवळपास सव्वीस ते एकतीस क्विंटलपर्यंत उत्पादन झालेलं आहे. एकंदरीत पाहता अ, ही variety अतिशय चांगली मला वाटली. यानंतरसुद्धा आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना ही variety लावण्याचा सल्ला देणार आहे. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.